बाई, इथं पसारा तिथं पसारा काय? ते बाबा तर मस्त फोनवर बोलून राहिला, फोनचे पप्पे घेऊन राहिला बाई.
त्याच्या विषयी ना मला मला
नाही ना, मला काय बोला ना पुढचं ऐकत आहे का मी?
बायको आली नाही बस.
हे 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 काय आहे? दाखव कोणाचा फोन आता. वाटलंच होतं मला. नेमकं मला एक सांगा, हे 4-4 मिनिटाला 5-5 मिनिटाला हे बकुळीचे फोन काऊन येतात तुम्हाला?
बकुळीच नव्हता.
मग
बकुळीच्या नवऱ्याचा बकुळा म्हणून सेव्ह करेल मी.
बकुळीच्या नवरा सांग, मग बकुळीच्या नवऱ्याचे असे पप्पे घेत होते तुम्ही?
नाही.
मग
ते तर मी
मग मोबाईलचे पप्पे घेत होते?
हा.
मोबाईलचे?
हा, मग आयफोन आहे ना तो.
हे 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 काय हसून जेवायला तुम्हाला सवय लागली हा? काय असं?
तुझा आहे तो काम पाय.
मग काम काय म्हणजे काय? मला हे कळालंय त्या बकुळीचं आणि तुमचं ना काहीतरी झिंगाट चालू आहे. मी बोलते तुमच्या संग, त्या तिचा फोटो पाहू राहिले आता.
ये.
तुम्हाला ही सुद्धा लाज वाटे ना की बायको बसेल शेजारी तिचा फोटो पाहू राहिले?
अरे तो बकुळीचा नाही आहे.
मग कोणाचा आहे? माझ्या डोळ्यावर काय भात बांधले का? मला दिसत नाही का?
मंगलबाईचा आहे तो.
मंगलबाई ती बकुळी सारखी दिसत, ती तोंडातून पडेल आहे.
मंगळबाईचा आहे तो.
हा का?
मंगळबाईचा आणि बाबूरावचा आहे.
काय
आहे त्यांचं.
या बा, मी खरंच चालले जाईल बाहेर आलं. तुम्हाला नाही सुधारायचंय का?
त्यांचा म्हणजे तो बाब्याला पुढं करेल मी, मग तू चालली जाईल आज का बरं?
या बा, तुम्हाला माहित आहे का, 3 वेळेस आपल्यामध्ये भांडणं झालेले आहे.
हा.
मी तुम्हाला 4 वेळेस सांगितलेलं आहे का नाही तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही हे करायचं, तरी तुम्ही कानावर आलेली गोष्ट मनावर घेत नाही.
मीच ती बोलती तू का मी जाईल मी जाईल, कधी गेली तू आतापर्यंत?
हा का? म्हणजे जायलाच पाहिजे का मी?
मी कधी बोला जाय म्हणून?
नाही, जाऊ दे ना तुमची ना आता नाही काय जिरू दे तुमची मला.
नको अगं, नको, बस बस. अगं बस, आव तसे बस ना.
काय या बा, मला बिलकुल चालत नाही असं.
अगं माझ्या पिल्लू, अरे पिल्लू बस ना.
काय असं?
पिल्लू माझं बाबू बस.
तुम्ही ना माझा राग शांत नका करत जाऊ बरं का. मला ना चिरड येते तुमची. तुम्ही तिच्यासारखं गुलगुल बघ तर बाबाला काय चुलीत घालायचंय का मला?
ये बाय बाबे, ये बाय बकुळा.
हा,
ये. तिकडं चुकून आले तिथे.
केळं चुकून आले ते काय चुकून आले तुम्हाला ना येऊन जाऊन आहे ना ते हेच झालेलं आहे आता सध्या.
बकुळा.
मला ना काहीच ऐकायचं नाही तुमचं. तुम्ही ना
अगं पण मी बोलूच नाही राहिलो, तू काय ऐकणार आहे?
तुम्हाला ना अरे काय सांगू, मला ना राहायचंच नाही इथं. ह्यो माणूस काय ऐकूनच घेत नाही, मरू दे तिकडे.
का बरं नाही राहायचं तुला?
नाही मी सांगते, मी त्यांना सांगून देते मामालाच मला जायचंय म्हणून. तुमचं काय झिंगाट आहे ना ते चालू द्या तुमच्या बापाला.
कोणत्या मामाला? माझ्या बापाला?
हा
का बरं?
का बरं नाही आता कळा तुम्हाला, जाऊ दे काही गरज.
काय काय ऐक नको ना.
मामा
कोणते मामा? इकडे इकडे इकडे, कोणते मामा?
काही गरज नाही, तुम्ही सोडा मला, सोडा ते स्कार्फ सोडा.
अगं मग तुला सोडू कोणाला धरू? काय चाललंय?
मामा मी चालले माहेराला, मला नाही राहायचं इकडं.
हा?
बाहेर चालली?
हा.
काय झालं धिंगाणा तुमचा आता?
धिंगाणा झाला म्हणजे काय, हे काय करू राहिले असं?
काय करू राहिले? तो तर बसेल मोबाईल पाहतोय काय.
हा.
मामा, तुम्हाला माहित नाही ना, इथून मागं पण त्या बकुळीवरून भांडण चालू होतं, आता पण तेच तेच तेच.
अरे बकुळीचं ते काय, तो काय करतो ते बकुळीचं?
पप्पे घेत होते आता.
अहो, बकुळीचं नव्हतं घेत मी.
हा बापरे, अरे ना नाटकं बनवते नाटकं ते.
हा, बकुळी, अगं बकुळीचं नव्हतं घेत.
मग कोणच घेत होते?
हे बुरी, अरे फोन फान लावित असेल त्या कोकड्यामधून तो.
अहो मामा, मी स्वतः पाहिलं बाई, ते फोनचे असे पप्पे घेत होते.
म्हणजे माझ्यापेक्षा तुझा जास्त भरोसा आहे का त्याच्यावर?
नाही, घेत होतो ना मी.
अरे मी जन्मदाता आहे त्याचा.
घेत होतो मी.
तुम्ही जन्म जाते, मी मानावर ओळखीते कसं आहे.
अरे त्याला एवढाच एवढा केला, फुकट केला का आम्ही?
का आणत काय फुकट केला काय?
हा फुकट केलाय तो. अरे त्याला काय काय केलं,
मग
म्हणजे तुम्ही माझी साईड घ्यायचं दिलं सोडून तुम्ही त्या माणसाची साईड घेऊन राहिले का?
काय काय. अरे तू काय साईड घेती? हा? चार कंबराळी घेऊन आले म्हणजे तू काय काय मोठं काय जहागिरी घेऊन आली काय तो बापा जुडून?
हा का?
मग
म्हणजे काही गरज नाही तुम्हाला बी?
गरज नाही म्हणजे अरे एक बिघा केलं आणि तुला सांगतो अशी ठाणका सुनबाई घेऊन येईल घरात मी.
आणा ना, मी पाहते ना, मी आहे म्हणून टिकू राहिले, नाही तर दुसरं कोणती टिकती.
हा? हा, मग तू आहे म्हणून टिकून राहिली काडी मोडीची हा.
चार मम्म्या झाले, चार मम्म्या. तू काय, तुला काय माहिती?
हा.
म्हणजे तुमच्यासारखंच करायचं का तुमच्या लेकाचं बी?
मग आता पोऱ्या जाय.
त्यांनी का बायका करून द्यायच्या का? तुम्ही चार केलं का?
अरे जसा बाप तसा पोऱ्या नको का मग? हा ही स्टेडियावर ही फार ही अशी चौबाजूनी गोठ्याच्या फार चौबाजूनी इस्टेट झाली आम्हाला काय करायची ती?
इस्टेटीला कोणी चाटायला नाही गेलं. आजकाल आहे ना माणूस पाहता माणूस, प्रॉपर्टी नाही पाहत.
हा.
काय काय बस
बस. शांत होय. म्हण ओम म्हण, ओम म्हण तर खरी.
झालं का तुमचं मोबाईल पाहणं झालं? का बरं? ओम
बाबूरावाय नमा.
बाबूराव आहे नमा.
तू डोकं शांत होईल.
तुम्ही मला शहाणपणा शिकू राहिले का आता?
तो मंत्र आहे तो.
बरं काय वरून झालं तो? काय केलं काय केलं?
मामा हे उठून सुटून ते पप्प्या घ्या, त्या मोबाईल ते
मोबाईलचे
अरे मग पप्पी गेलं काय
बकुळीचं.
घेतो का?
वाईट आहे काय ते?
वाईट आहे.
पप्पी तू आणली का आला तिकडे?
हे आयफोन घेतला मी त्याच्यामुळं.
असं उलट राहतं कुठून बकुळीचा व्हिडिओ कॉल
अरे चुकून मग होते अंधार आले असेल त्याला.
कॉल चालू होता मामा, मी स्वतः पाहिलं आणि ते काय म्हणे मी बकुळीच्या नावावर सांगा बोल राहिलो म्हणे.
ए मी काय म्हणतो ना बाय, नवऱ्या संग कधी माणसाने काय करायचं माहिती का?
हा नवरा सांग.
चांगलं राहायचं.
हा मग आता मी किती वाईट राहते.
हं? लक्षात ठेव. अरे तो धुतल्या तांदळाचा आहे, त्याला अनेक भेटतील, अनेक जातील, येतील जातील. बायकोनी कधी संशय घ्यायचा नाही.
गोदावरी, गोदावरी नदीत धुतले ते तांदूळ.
हा.
तांदूळ धुतलं ते
हा.
सुन बाई माझ,
तुम्हाला माहिती आहे. तुम्ही चार केले ना मामा, चार केले ना तुम्ही बायका.
अरे मा झालं गेलं, मा दिवस गेले आता, आता ते दिवस नाही राहिले.
ते जाऊ द्या, तुमच्या लेकाला मी तुम्हाला दोन चार करून द्यायचे ना अजून. तुम्ही म्हणता ना भेटल.
अरे हे बाय, रागातामात बोलला असेल माणूस.
मी एक काम करते, मी जाते मामा माहेरी 10 नवरे करी हा मग पहा तुम्हाला नाही नाव ठेवलं लोकांनी का याच्या सुनाने किती नवरे केले.
हा का?
मग पहा
म्हणजे तो माहेर गेल्यावर तू चार केलं तर आम्हाला नाव ठेवतो.
ठेवते ना, याची पहिली सून होती, याची पहिली बायको.
हं? आणि तुझ्या आईला का रथावर फिरवतील का तिकडे ते?
अहो ती नुसते बोलत, ते जात नाही ती, मला माहिती दरवेळेस ती.
हा ना नाटक करते का मी तो होती?
दरवेळेस
हा नाटक आहे.
मी नाटक करते का म्हणजे?
म्हणजे मी तुमच्या दोघांमध्ये चोर झालो काय मग आता?
हा
दोघांनी भांडायचं आणि एकदम शांत व्हायचं, गरज गोड बोलायचं.
अगं कुठं चालली?
आता आहे ना? नाही, आता आहे ना, नाही, आता मला नाही काहीच ऐकून घ्यायचं नाही.
पाय तो तिचा हात वडितो, तू तुझा हात वडिती. हम्म?
मी माझं माझं जाते आणि मी माझं माझं पाहते मला कसं राहायचं, काय करायचं.
हम्म. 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 हम्म.
बरं तू कोणाकडे जाणार आहे?
तुम्ही, मी कोणाकडे जाणार म्हणजे मला असं खानदान आहे, मी कोणाकडे जाणार म्हणजे
हा याच्यामुळेच आहे, हिच्यामुळेच हिचे भांडणं होते माझी बरं का.
काय?
त्या मित्रामुळेच तीच भांडणं होते हिची.
मित्र नाही म्हणले मी, खानदान म्हणले. मला पण खानदान पडेल आहे.
खानदान खानदान बोल.
खानदान म्हणजे मित्र बोलली ती.
हा नाही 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 अख्खा.
त्याला ना, त्याला ऐकायला फरक आहे.
नाही मी मित्र ऐकलं, मित्र ऐकलं मी. दादा मला दुसरं लग्न करायचं,
हा, करायचंच आहे ना असं मी तुम्हाला दुसरीकडे करायचंच
करायचं. हम्म.
मला जाय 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 वय काय घेऊन मला.
आहे. असं बी तुम्हाला मी नकोच आहे, फक्त तुम्ही नाटकं करीत द्या मामा.
मी काय नाटक करत नाही.
अरे तू नको नाही, त्याला पाहिजे.
हे तुम्ही ना आता हे चोंबड्यापणा सोडून द्या, द्या विषय सोडून.
मला पाहिजे पण मला दुसरी बी पाहिजे.
हा, पाहिलं ना,
तू पण पाहिजे आणि दुसरी पण पाहिजे असं त्याचं मत आहे.
थांब थांब. हॅलो,
मला माहिती आहे तिचाच फोन आला असेल.
आता काय विषय तुमचा चालू आहे ना?
हा,
अगं त्या बोकडेचा माझा काही संबंध नाही.
तुमचा आणि तिचा संबंध आहे मला माहिती आहे.
हो काही संबंध आहे का आपला? हॅलो, काही संबंध आहे का आपला? सांगा तिला खोटं वाटू राहिलं. एक मिनिट थांबा, बोला तिच्याशी. थांबा एक मिनिट, बोला तिच्याशी.
हॅलो, तुम्ही हसू राहिल्या, तुमचं आणि त्यांचं काय चालू आहे खरं खरं सांगायचं मला. इकडे ये, पाहिलं का ती बाई मला ना दमदाटी देऊ राहिली मामा, ऐकू राहिले ना तुम्ही?
तिचं नवरा कापून टाकील ना मला, तिचं काही चालू असल्या.
नाही आता चला तुम्ही तिकडं तिच्या नवऱ्या समोर चला तुम्ही, मग सांगते मी काय आहे तुमचं.
काय काय आहे का बाई माझं? ए बा, काय हो मॅडम माझं बकुळबाई?
पाहिलं ना, केस धरून आपटे ते म्हणे मामा.
ते केस धरून आपटापेक्षा ना तुम्ही इथे ये
आता तू जर संशय घेऊन राहिली मग केस नाही धरील, मग काय करील?
बर का.
जाऊ दे, मलाच राहायचं नाही, जाऊ दे मरू दे, माझ्या संसाराचा नाश करायचंय.
ती ना निस्ती म्हणती मला राहायचं नाही राहायचं नाही, आणि मी वाट पाहून कधी जाईल, जातच नाही.
पाहिलं का, वाट पाहू राहिले ना, जा. मला बी नाही राहायचंय.
मला तर असं झालंय.
हा पहा मग मी दुसरा नवरा केल्यावर तुम्हाला कसं वाटत?
कोणता नवरा करशील?
करीन मी कोणतं करीन, तुमच्यापेक्षा भारी भेटन, असं येडपट नाही भेटणार, डोक्यात किडे पडेल नाही भेटणार मला, चांगला भेटन, चांगला दिसायला देखना, तुमच्या वाणी नाही असं येडपटावाणी भेटणार.
येता नाही ना दोन चार कावळे घेऊन ये.
कायला
कावळे आण मग येतात.
कावळे आणू? मा काही नडलं नाही कावळे कोळे आणायचे.
हं.
मामा जाऊ दे मला ना तिकडे तुम्ही पोरग सांभाळून घ्या, मी मामा घरी जाते नाही का.
हम्म. बर.
आणि मा पोराला प्रॉपर्टी वगैरे नावावर करून द्या, संपला विषय.
हम्म. हा तू इकडं नसताना तो नाव ए सुनबाई सुनबाई, अरे तू जर समजा इकडं नसली हा आणि तो पोराचं नावावर इस्टेट करून द्या.
हा करा तुम्ही. तुम्ही ना, मी जरी नसले ना मा पोरगा कसं तुमच्या उरावर बसून खातं पहा मग. हा, मा पोराचं म्हणजे मा एकटीचं थोडी द्यायचं बी.
अरे आहे त्यांचं आहे आणि तुझं आहे, पण मग तू इथं नसताना इस्टेट कशी नावावर करायची?
ते तुमची पायदाश आहे, तुम्हाला पाहावं लागल ते काय करायचं काय नाही करायचं.
माझी पायदाशी ही माझी पायदाशी आणि ती याची पायदाशी.
हा तर मग यांची काय तुमचा नातू.
म्हणजे तिला हे सुद्धा माहित नाही की तुमचे फायदा काय काय बोलती.
आता मग नक्की नातू.
तुमच्या खानदानाची पायदाशी असं म्हण.
सासऱ्याला असं आरोप लावी ती सासऱ्यावर तू.
म्या सासऱ्यावर आरोप लावायला कमी नाही. जाऊ दे, तुम्ही ना मला येडा करून टाकलाय बाई.
म्हणली ना तुमची पायदाश आहे.
जाऊ दे मरू दे, मला राहायचंच नाही.
अरे तू इतक्यात म्हणली ना तुमची पायदास नको म्हणू, तुमच्या खानदानाची पायदाशी
खानदानीची पायदास म्हण ना मग.
हा, तुमच्या खानदानाची पाहिजे बस.
असं म्हण.
बोलायची आहे का तुला काही?
हा आता या मग तू आहे ना काय झाली भरमिष्ट झाली.
हा, तुम्ही दोघं बापल्या काही नाही ना मला येड्यात काढलं म्हणूनच ती बाई दुसरी सासू बी पळून गेली, गण चौथी गेली ती पळून गेली.
हा
आता नेहमीच तरी कुंवाळा बांध, तुला ठोकून टाकून मी बरोबर वाळा आणतो. जाय बाई.
हा ना, हा जा, मला राहायचं नाही.
पुढं जा तू जाय.
तुला काय बोललो तो पाहिलं ना?
हा चालले चालले.
नाही नाही, पण तुला काय बोललो तो, हिला डोळ्याच्या धाकात ठेव.
यायला ना 8 दिवस खायला नाही भेटलं ना, मग कळलं नाही यायला काय होत. दोघे बापले जास्त माजले.
संध्याकाळी ये बर का.
मा काही नडलं नाही, तिकडेच जा.
इकडे कॅमेरा फिरो आणि इकडे ये. जा, जा.
अरे तुला मी काय बोललो, तू लगीन झाल्या झाल्या हिला तू डोळ्याच्या धाकात ठेव, धाकात ठेव, ठेवलं तो.
हाव.
आईला तुला तर अशी वाटायला लागली का एखादी राणी केली तो.
करे.
हा धर उठ बस, पेड्याचा बॉक्स आणला का बाप बाजूला बायकोच्या तोंडात घाल, आमक आण तिला, तमक आण हिला.
मग का तुमच्या तोंडात घालायचं आता काय?
हा तिच्या आईला मग तुमचं झाल्यानंतर मला काला बोलितो मधी हिला?
ती बायको आहे बाई.
मग तू तर म्हणतो हिला जाऊन देऊ का नको, तू तर म्हणलं हिला जाऊन देऊ का नको माहेरी.
काय? अहो संध्याकाळी बसायचे ना आपल्या दोघायला.
जाऊ दे, विषय सोडून दे मरून.
<laughs>
आईला पोऱ्या लय हुशार आहे, मला माहिती पाहिलं.